नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातीसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाअंतर्गत ही भरती जाहिरात जी आहे 2025साठीची ती प्रसिद्ध झालेली आहे. 27 फेब्रुवारी 2025 रोजीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पिऊन या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर रिक्त असणारे 24 पदे व पुढील 2 वर्षात रिक्त होणारे 12 पदे असे एकूण 36 पदांकरता उमेदवाराची निवड यादी जी आहे ते 9 उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करावयाची आहे. यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यास आलेली आहे. 2025-26साठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीच्या दिनांकापासून 2 वर्षासाठी वैध राहील. सदर पदाचे वेतन मॅट्रिक जे असणार आहे ते 16,600 ते 52,400 अशा अधिक भत्त्यानुसार असणार आहे. दिव्यांग व्यक्तीकरता आरक्षणासाठी खलरीट जी आहे याचिका, त्यानुसार ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण 36 पदासाठीची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाअंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. वयोमर्यादा जी असणार आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 असणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, महाराष्ट्र शासनाच्या निर्दिष्ट केलेल्या विशेष मागास प्रवर्गानुसार 18 ते 43 वयोमर्यादा असणार आहे. विहित अर्ज मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यासाठी 18 ते वयोमर्यादेची अट जी आहे तर ती लागू असणार आहे. किमान तुमचं 18 वर्ष पूर्ण असावं. उमेदवार जो आहे किमान 7वी उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता, लिहिता येणं आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असावा. पात्र उमेदवाराकरताच्या अटी देण्यात आलेल्या आहेत. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवारास नैतिक पतनाच्या गुन्ह्यांसाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे किंवा कोणत्याही न्यायालय, MPSC, UPSC किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाच्या त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवड प्रक्रियेमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकलेले नसावे किंवा अपात्र ठरवलेले नसावे. उमेदवारास फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेले नसावे किंवा फौजदारी खटला प्रलंबित नसावा. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 2005 म्हणजे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जे आहे तर ते देणं कंपल्सरी असणार आहे. शासकीय सेवेत असलेल्या किंवा विद्यमान कार्यालयाची पूर्वपरवानगी घ्यावी लागणार आहे. ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करून द्यावे लागणार आहे. उमेदवाराची अल्पसूची जी आहे तर ते विचारण्यात आलेली आहे. ती कशा प्रकारची असणार? शारीरिक क्षमता, विशेष अर्हता चाचणी आणि तोंडी मुलाखत अल्पसूची तयार करण्यात येईल. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडेही राखून ठेवली जाईल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर अर्ज जे आहेत ते 18 फेब्रुवारी 2025 ते 4 मार्च 2025पर्यंत करता येणार आहेत. अर्ज कशा प्रकारे करायचे आहेत त्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्याचं प्रिंटआउट करून ठेवायचं आहे त्या PDFचं. त्यानंतर तुम्हाला फोटो, सिग्नेचरचे जे साईज जे आहे तर ते फॉर्मॅट देण्यात आलेलं आहे. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता.
पिऊन या पदावर जाऊन तुम्हाला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं, अर्ज कसा करायचा, परीक्षा शुल्क जे आहे ते 50 रुपये असणार आहे, नॉन रिफंडेबल असणार आहे. तर तुम्ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती इथून बघू शकता. त्याच्या संदर्भातले कुठलेही प्रश्न असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, परीक्षा होणार आहे की नाही, याच्यासाठी अभ्यासक्रम असेल का, याच्यासाठी निवड प्रक्रिया, मुलाखतीसाठी किती मार्क्स असतील, मुलाखती संदर्भात काय विचारलं जाईल, याच्या संदर्भातला जर डिटेल हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. चाळणी परीक्षा जी आहे तर 30 गुणांची होणार आहे आणि किमान 15 गुण तुम्हाला मिळवणे आवश्यक असणार. लेखी चाचणी चाळणी परीक्षेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचे प्रश्न असतील. त्यानंतर परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण 30 प्रश्न ठेवण्यात येणार आहेत. शारीरिक क्षमता विशेष अर्हता 10 गुण आणि तोंडी मुलाखतीचे 10 गुण असे 50 गुणांची ही प्रक्रिया असणार आहे. टीप 1, चाळणी परीक्षा म्हणजे लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूची पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीसाठी बोलवण्यात येईल. शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूची मात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे तोंडी मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. टीप, उमेदवारांनी निवड ही उक्त नमूद <coughs> निकषामध्ये मिळवलेल्या गुणांच्या आधारे असणार आहे. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. काही जरी प्रश्न असतील याच्या संदर्भातले तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठांतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. 2025साठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवार इथं अर्ज करू शकतात. याच्या संदर्भातला कुठलाही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्की व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा. आणि